मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं, तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं?
पुढची बातमी पाहूयात. आम्ही एकनाथ शिंदेंना प्रश्न विचारले तर देसाई उत्तर देतात असं आता ठाकरे गटाचे आमदार वरुण सरदेसाईंनी हल्लाबोल केलाय. आम्ही प्रश्न मांडायला येतो, डब्ल्यू डब्ल्यू एफ खेळायला नाही असं सुद्धा वरुण सरदेसाई म्हणतायत.
खरं तर उत्तर हे गृहनिर्माण मंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी देणं अपेक्षित होतं, पण त्यांनी उत्तर न देता हे शंभूराजे देसाईंनी दिलं. मला त्याची सुद्धा काही हरकत नाही. उत्तर देताना त्यांनी ज्या पद्धतीने उत्तर दिलं की जे छापील उत्तर आम्हाला मिळतं तेच एकदा परत एकदा वाचून दाखवलं आणि म्हणून मी त्यांना काही पुनर्प्रश्न केले. हे पुनर्प्रश्न केल्याच्या नंतर त्यांना एवढा काही राग आला की मग तुम्ही काय केलं ना आम्ही काय केलं, आणि ते पुढे जे काही बोलत गेले हे त्यांनी स्वतः जे शासनाकडनं छापील उत्तर येतं ह्याचाच शंभर टक्के विरोधाभास केलेला आहे.
पुढची बातमी पाहूयात. मुख्यमंत्री स्वतः उत्तर द्यायला हजर असतात, शिंदेच्या पक्षाचे मंत्री हजर का नसतात असा सवाल आता आमदार आदित्य